धन्यवाद. आता मी थोडक्यात आजच्या कार्यक्रमाची प्रस्तावना आणि आमच्या आरती निराधार सेवा फाउंडेशन या संस्थेची माहिती आपल्यासमोर मांडते. प्रस्तावना म्हणजे सुवर्णा वहिनी आपल्या संस्थेला भेट द्याव्या अशी आमची खूप मनापासून इच्छा असते होती आणि जेव्हा आपली इच्छाशक्ती प्रबळ असते तेव्हा मार्ग आपोआप सापडतात. आणि आपल्या संस्थेत हेमंती शिरगावकर आणि डॉक्टर चिंगळे आपल्या इथे संस्थेत भेट देण्यासाठी आले होते आणि माननीय भास्करराव.
नमस्कार. मैत्री दिन जो आहे, आपण म्हणतो की मैत्रीचं जे स्वरूप आहे त्याच्यासाठी आपण एकच शब्द वापरतो, तो म्हणजे मजबूत हाडाची मैत्री. आणि मैत्री असावी तर कठीण समयामध्ये पण साथ देणारी मैत्री असावी. आपण ही मैत्रीचं आपण उदाहरण देतो प्रत्येक वेळी. तर त्या मैत्री दिनाच्या औचित्यानं आज तुम्ही सर्वजण इथं जमलात, तर तुमचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते. या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या आमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या पूजाताई निकम, तसेच दिशाताई दाभोळकर, त्याही आपल्या लाडक्या व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर आमच्या senior doctor doctor Anjali Sharangapani madam, त्याचबरोबर आदितीताई देशपांडे मॅडम, त्याचबरोबर माझ्या म्हणजे मैत्रीचं जे प्रतीक म्हणून मी जिच्याकडे बघते, गेली 35 वर्षाची आमची मैत्री आहे, त्या डॉक्टर वैशाली जाधव मॅडम, त्याचबरोबर माझ्या संस्थेच्या माझे सहकारी, right hand, always best friend Harsha Wagulde, इथं असलेल्या रंजिताताई ओतारी मॅडम असतील, वीणाताई असतील, रवीनाताई असतील, स्नेहाताई असतील, सीमाताई असतील, स्मिताताई असतील, राणीताई असतील, तुम्ही सर्वच जणी ज्या आहात त्या इथं मैत्रीचं प्रतीक आहात म्हणून तुम्ही इथं आलेला आहात, एक सिस्टरहूड जपताय म्हणून तुम्ही इथं आलेला आहात. आणि मला खूप आनंद होतो की अशा कार्यक्रमाला म्हणजे मैत्री दिनाच्या कार्यक्रमाला एक वेगळं स्वरूप का का देता येऊ नये असा एक विचार आला होता. तो विचार मी माझ्या संस्थेच्या ज्या पदाधिकारी आहेत, वैशाली ताई आहेत, या सगळ्यांशी मी डिस्कस केला आणि मग त्या अनुषंगाने एक असा कार्यक्रम घ्यायचा ठरवला की ज्याच्यातून मैत्री कशी मजबूत होईल हे बघायला पाहिजे. तर मग असं ठरवलं की आपण महिला वर्ग आहोत, संस्थेचं नावही वुमन सपोर्ट वुमन आहे, तर महिलांच्या दृष्टिकोनातनं काय करता येईल का याबद्दल विचार केल्यानंतर असं जाणवलं की मैत्रीची सांगड कुठेतरी मजबूतीकडे घालावी आणि मैत्रीची सांगड कुठेतरी हाडाची मैत्री म्हणून दाखवावी, यावर येऊन आम्ही ठेपलो. आणि जेव्हा हाडाचा विचार करतो तेव्हा आपलं हाड किती मजबूत असायला पाहिजे, कारण आपण स्वतः त्या हाडांवरच उभे असतो. हाडच मजबूत असतील तर आपण प्रत्येक गोष्ट करत असतो. त्यामुळं आपल्या महिला वर्गामध्ये एक कायम प्रॉब्लेम आपण बघत असतो, तो म्हणजे कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी, हातदुखी, हातपाय दुखतात, हातपायांना गोळे येतात, मुंग्या येतात. तर हे का होतं याच्या मागचं गणित जेव्हा आपण घालतो तेव्हा आपल्या हाडांमध्ये घनता किती आहे ते महत्त्वाचं आहे आणि आपल्या हाडांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण किती आहे ते महत्त्वाचं आहे. तर ती तपासणी करायची आहे. त्या तपासणीचं नाव आहे BMD, म्हणजे बोन मिनरल डेन्सिटी, म्हणजे हाडातील क्षारांची घनता तपासणी. जेवढी हाडांची घनता जास्त, जेवढी क्षमता जास्त, तेवढी हाडं मजबूत. जेवढी क्षमता कमी तेवढी हाडं ठिसूळ. वयोमानानुसार हाडं ठिसूळ होतात, पाळी गेल्यानंतर हाडं ठिसूळ होतात. पण आजकालच्या आपल्या धकाधकीच्या जीवनात 35 वयानंतर एक दोन मुलं झाली, मुलांचं संगोपन करण्यामध्ये वर्किंग वुमनला तर त्याहूनही त्रास, सामाजिक कार्यकर्त्यांना तर त्याहून त्रास, कारण त्या पळापळी करत असतात. तर या सगळ्या महिलांचा एकच कार्यक्रम आपल्याला करायचा ठरवला की तो म्हणजे मग आपण या पद्धतीनं त्यांना हेल्थच्या दृष्टिकोनातून एक स्नेहवर्धन कसं करता येईल हा उपक्रम राबवायचा ठरवला आणि ही तपासणी करायची ठरवली. ही तपासणी जवळपास 1500 ते 2000 रुपये त्या तपासणीची किंमत आहे. तर ती तपासणी आपण सर्व महिलांसाठी मोफत देतोय आणि एक चांगला उपक्रम आपण इथं घेतोय. त्यातून आपली मैत्रीही वृद्धिंगत होईल आणि एकमेकी जणी आपण सर्वजण असेच एकमेकांच्या कायम मैत्रीच्या रूपात आणि आपली हाडाची मैत्री जपत राहूयात. आणि आपण सर्वजण ह्या कार्यक्रमाला आलात आणि माझं प्रास्ताविक रूपी छोटंसं मनोगत ऐकून घेतलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा तुमचं शब्द सुमनांनी स्वागत करते आणि तुम्हाला सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद. सपोर्ट वुमन तर्फे तुम्हा सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Woman support woman.
Woman support.
सपोर्ट वुमन सपोर्ट म्हटलं की प्रत्येकीने सपोर्टिंग ह्या भूमिकेमध्ये आज कित्येक वर्ष कांचन मदार कार्यक्रम घेत असतात आणि मलाही तिथे येण्याची संधी नेहमी उपलब्ध होत असते. आणि असाच आजचा हा कार्यक्रम आहे, मैत्री दिन म्हणून हा आहे. ॲक्च्युली उद्या वाढदिवस आहे, त्या निमित्ताने पण तो असणार आहे. पण खूप चांगला कार्यक्रम तुम्ही आम्हाला मैत्री दिनाच्या निमित्ताने एक रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्ही हा चेकअप कॅम्प ठेवला आहे असं मला वाटतं. तर खूप चांगला उपक्रम आज इथे आपण आयोजित केला. या कार्यक्रमासाठी वैशाली जाधव मॅडम, खरं तर खूप चांगलं काम त्यांचं मी आरोग्याच्या दृष्टीने पाहिलेलं आहे आणि एवन ट्रीटमेंट पण घेतलेली आहे. अशा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं त्या दिशा दाभोळकर मॅडम, ज्यांचं आत्ताच
जाते किंवा ती त्या पद्धतीने काम करत असते. पण हे सगळं करत असताना ती तिच्या आहाराकडे, तिच्या आरोग्याकडे कायम दुर्लक्ष करते. मला माहिती आहे, किती जरी तुम्ही आता इथे पण खूप डॉक्टर महिला आहेत उपस्थित, पण जरी डॉक्टर महिला उपस्थित असतील किंवा आपण जरी असू तरी थोडंसं दुर्लक्ष हे आपण आपल्याकडे करतच असतो, कारण तितकासा वेळ आपल्याकडे सध्या नसतो. त्याच्यामुळे आपण आपल्या आरोग्याची हेळसांड ही होतच असते आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं.